नितीनजी गडकरी यांचं हेलिकॉप्टर चेक करण्यात आलं. अजितदादा पवार, eknath shinde, DEVENDRA FADANVIS यांचे देखील हेलिकॉप्टर्स चेक करण्यात आले. या सगळ्यांच्या देखील बॅग्स चेक करण्यात आल्या. निवडणूक आयोगाने महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागोजागी भरारी पथकं नेमलेले आहेत आणि सगळ्याच नेत्यांची कसून चौकशी होत आहे. मात्र उद्धव ठाकरे यांच्यासारखी बोंब कोणीही मारत नाहीये. उद्धव ठाकरे यांनी आता गळा काढायला सुरुवात केलेली आहे आणि पुन्हा एकदा असं भासवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे की बघा बघा, माझ्या विरोधातच कसे सगळेजण सूडबुद्धीने वागत आहेत. मात्र उबाठाचा हा भामटेपणा लोकांच्या आता लक्षात यायला लागलेला आहे आणि त्यामुळे लोक सोशल मीडियावर यांची जोरदार खिल्ली उडवत आहेत. उद्धव ठाकरे यांनी आता नवीन बोंब मारायला सुरुवात केलेली आहे. आपल्या भाषणांमधून आपल्यासोबत तपासणी झाली, माझ्या बॅग्स चेक करण्यात आल्या, याचा त्यांना इतका राग आलेला आहे की आता त्यांनी थेट narendra modi आणि अमित शहा यांच्यावर देखील पातळी सोडून टीका करायला सुरुवात केलेली आहे. सोशल मीडियावर अनेकांचं म्हणणं असं आहे की यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे आणि सोशल मीडियावर अनेक जण यांना वेगवेगळ्या प्रकारचे सल्ले देत आहेत. नेमकं काय प्रकरण आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने समजून येईल मित्रांनो. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. एक छोटीशी विनंती आहे, प्रपंच परिवाराने hindu प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल नुकतंच चालू केलेलं आहे, ज्यावरून प्रभू श्री रामांचं पवित्र आणि मूळ भजन सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामाचं मूळ आणि पवित्र भजन स्वतः देखील ऐका, आपल्या लहान लेकरांना सुद्धा ऐकवा, आपल्या hindu मित्र परिचितांमध्ये शेअर करून त्यांना देखील hindu प्रपंच या यूट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठी आवाहन करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, महाप्रपंचची मेंबरशिप सुरू झालेली आहे, ज्यावरून खास व्हिडिओ सादर करण्यात येत आहेत फक्त मेंबर्ससाठी. तेव्हा मेंबरशिप घ्या आणि त्या खास व्हिडिओजला सुद्धा चांगलाच प्रतिसाद द्या. मित्रांनो, प्रपंच परिवाराच्या तमाम hindu माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या आणि अर्थार्जनाच्या नव्या कल्पना, नव्या योजना आपण लवकरच सुरू करत आहोत, तेव्हा त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा. hindu प्रपंच, MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनलशी जोडले जा. आता बघूया उद्धव ठाकरे यांच्या डोक्यावर नेमका काय परिणाम झालेला आहे. उद्धव ठाकरे हेलिकॉप्टरने प्रचार सभा करत आहेत. या प्रचार सभेच्या दरम्यान एका ठिकाणी त्यांच्या बॅग्सची तपासणी करण्यात आली, त्यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी करण्यात आली. यावरून उद्धव ठाकरे यांना प्रचंड राग आला आणि त्यांचा संताप अनावर झाला. त्यांनी लगेच निवडणूक अधिकाऱ्यांवर, जे त्यांची तपासणी करत होते, त्यांच्यावर आगपाखड करायला सुरुवात केली आणि त्यांना धमकवायला देखील सुरुवात केली. नरेंद्र मोदींना सुद्धा तपासा, अमित शहांना सुद्धा तपासा आणि त्यांनाच फक्त काय तपासता, माझं संडासचं भांड सुद्धा तपासा. यांना राग आला किंवा यांना काही बोलायचं सुचलं नाही की हे काहीही बेताल बोलायला लागतात. अहो, ते निवडणूक आयोगाचे अधिकारी आहेत, तुमचे शिल्लक वडापाव सैनिक नाहीयेत तुमचं संडासचं भांडं धुवून द्यायला. कारण आता तुमच्या शिल्लक वडापाव सैनिकांना तेवढंच काम उरलेलं आहे. अशी खिल्ली सोशल मीडियावरून काही जण जोरदारपणे उडवत आहेत. या व्यतिरिक्त ज्या हेलिकॉप्टरने कोमटराव प्रचार सभा करत आहेत, गाजवत आहेत किंवा तिथे टोमणे मारत आहेत, त्या हेलिकॉप्टरचं भाडं कोण भरतंय? यांची शिल्लक सेना भरतीये की गुजराती व्यावसायिक, गुजराती व्यापारीच भरतायत? हे एकदा कोमटरावांनी जाहीर करावं, कारण कोमटराव स्वतः या हेलिकॉप्टरचं भाडं अजिबातच देत नसणार. हे भाडं सुद्धा हे कोणाकडून तरी खंडणी घेऊन किंवा वसुली करूनच भरत असणार, किंवा कदाचित असंही असण्याची शक्यता आहे की हेलिकॉप्टर कंपनीच्या मालकालाच यांनी धमकावलेलं असेल की चुपचाप आम्हाला हेलिकॉप्टर वापरू दे, नाहीतर तुझ्या घरासमोर सुद्धा जिलेटिनने भरलेल्या गाड्या सोडण्यात येतील. यापैकी कुठलीही गोष्ट खरी असू शकते. narendra modi आणि अमित शहा यांच्या सुद्धा बॅगा तपासा असं सांगत असताना आपल्या भाषणामधून कोमटराव असं बोललेले आहेत की narendra modi आणि अमित शहा जेव्हा महाराष्ट्रामध्ये येतात तेव्हा तर त्यांच्या बॅगा आणि हेलिकॉप्टर नक्कीच तपासा, मात्र ते जेव्हा महाराष्ट्रातून बाहेर पुन्हा जातात तेव्हा सुद्धा त्यांची कसून तपासणी करा, कारण जाताना ते महाराष्ट्र लुटून नेत आहेत. तेव्हा अमित शहा आणि narendra modi यांच्या फक्त बॅग तपासू नका, तर त्यांचे खिसे सुद्धा तपासा. कदाचित खिशामधून ते महाराष्ट्र गुजरातला नेत आहेत. काय म्हणावं या माणसाला. अनेक जण त्यांच्या या विधानाची खिल्ली उडवत असं म्हणत आहेत की ठाण्याच्या किंवा पुण्याच्या एखाद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये यांना आता ऍडमिट करण्याची वेळ आलेली आहे. आता हे हॉस्पिटल कोणतं असावं हे आम्ही कशाला सांगत बसायचं? अहो, खिशामध्ये भरून कोणी महाराष्ट्र किंवा mumbai गुजरातला नेऊ शकेल का? काहीतरी फालतू बोलायचं. प्रत्येक वेळी महाराष्ट्र तोडायची गोष्ट, mumbai तोडण्याचा डाव, असल्या काहीतरी वल्गना करायच्या, अफवा उठवायच्या, लोकांची मानसिकता बिघडवून टाकायची, त्यांना भ्रमित करायचं, त्यांना भावनिक करायचं, मराठी अमराठी असा मुद्दा उपस्थित करायचा आणि त्याच गुजरात्यांकडे जाऊन नंतर त्यांच्या लग्नामध्ये नाचायचं. हे बोंब मारतात की narendra modi आणि अमित शहा यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना हाताशी धरून महाराष्ट्र लुटायला सुरुवात केलेली आहे आणि महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला न्यायला सुरुवात केलेली आहे. एकही उदाहरण हे कधीही देऊ शकत नाहीत. बरं, हे ज्या कंपन्या गुजरातला गेल्या असं म्हणतात त्या कधी महाराष्ट्रात आल्याच नव्हत्या. प्रायमरी फेज मध्येच या सगळ्या कंपन्यांच्या मालकांनी DEVENDRA FADANVIS यांची भेट घेतली, जेव्हा DEVENDRA FADANVIS महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्ष नेते होते. विरोधी पक्ष नेते असताना DEVENDRA FADANVIS यांना काही कंपन्यांचे CEO आणि अधिकारी येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या राज्यात आमच्या उद्योगांना पोषक वातावरण नाहीये. थोडक्यात त्यांनी असं सांगितलं की ही लोक टक्केवारीची भाषा करतायत, हे लोक खंडणी आणि वसुली गोळा करतायत आमच्याकडून. अशा वातावरणामध्ये आम्ही व्यवसाय करायचा तरी कसा? समजा उद्या आम्ही एखादा उद्योगधंदा इथे सुरू जरी केला तरी हे लगेच यांच्या युनियन तिथे घुसडणार आणि दर महिन्याला उपोषण करणार, आंदोलन करणार आणि आमची ठोकत राहणार. आपले गुंड पाठवून आंदोलनाच्या, उपोषणाच्या, युनियनच्या नावाखाली आमच्याकडून खंडण्या गोळा करणार, आमच्याकडून वसुली करणार, आमच्या अधिकाऱ्यांना दमदाटी करणार, प्रसंगी मारहाण करणार. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही व्यापार करायचा तरी कसा? उद्धव ठाकरे यांच्याकडे आम्ही ज्या परवानग्या मागितल्या आहेत आमच्या उद्योगधंद्यांसाठी, त्या परवानग्या आम्हाला अजूनही देण्यात आलेल्या नाहीयेत, कारण यांना त्यामध्ये टक्केवारी हवी आहे. या उलट गुजरातमध्ये पोषक वातावरण आहे. DEVENDRA FADANVIS यांनी या कंपनीच्या अधिकाऱ्यांना, सीईओंना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र दुसरीकडून कोमटराव, शरद पवार आणि या महाभकास आघाडीने टक्केवारीची भाषा सुरूच ठेवली. तेव्हा रतन टाटा सरांचा महाराष्ट्रामध्ये जो मोठा प्रकल्प येणार होता तो 2021लाच कोमटराव मूर्खमंत्री असताना पोषक वातावरण महाराष्ट्र राज्यामध्ये उद्योगांसाठी नाही अशी सबब देत टाटांच्या अधिकाऱ्यांनी हा प्रकल्प महाराष्ट्रामध्ये येऊच दिला नाही. अहो, जो महाराष्ट्रात येतच नव्हता प्रोजेक्ट, जो दुसरीकडे केला, तर महाराष्ट्रातले उद्योगधंदे पळवले असं हे कसं काय म्हणू शकतात? आता साधं उदाहरण आहे, हे लोक मराठी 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 करतात. अहो, मुंबईतला मराठी माणूस जो पार बदलापूर आणि पनवेल पालघर पर्यंत फेकला गेलेला आहे, तो कोणामुळे फेकला गेला हे जरा या कोमटरावांनी स्पष्ट करावं ना. मुंबईमधल्या इतक्या मिल्स बंद कशामुळे पडल्या हे जरा यांनी स्पष्ट करावं ना. या मिल्स बंद पडण्यामागे आणि ते सगळे मिलमध्ये काम करणारे कामगार देशोधडीला लागण्यामागे कोणाचा हात होता? काँग्रेसचा यामध्ये हात नव्हता का? यावर एक व्हिडिओ आधीच करून झालेला आहे ना. मात्र या कोमटरावांचा बिंडोकपणा बघा. हे भाषण करत असताना narendra modi, Amit SHah, DEVENDRA FADANVIS, eknath shinde यांच्यावर टीका करतात की हे सगळेजण मिळून mumbai तोडण्याचा डाव करत आहेत. अहो, तुम्ही mumbai लुटण्याचा जो डाव सुरू केलेला आहे तो आधी बंद करा. रस्त्यावरच्या गोरगरीब फेरीवाल्यांकडून सक्तीने 10-10 रुपये तुम्ही गोळा करता बेशरमासारखे, ते आधी बंद करा. mumbai लुटण्याचा डाव आहे, mumbai तोडण्याचा नाही. आणि वर्षानुवर्ष mumbai कोण लुटत आलेलं आहे हे आता सगळ्यांना स्पष्टपणे माहीत झालेलं आहे. हे आपल्या प्रत्येक प्रचार सभेतून सांगतात की मी hindutva सोडलं, याचं एक तरी उदाहरण दाखवा. वक्फ बोर्डाला पाठिंबा, मुस्लिमांचं लांगुल चानन, मुस्लिम धार्जिणेपणा, हज हाऊस बांधणे, मुंबईमध्ये एका उद्यानाला टिपू सुलतानचं नाव देणे, याकूब मेमनची कबर सजवणे, पालघर साधू हत्याकांडाला गैरसमजुतीतून झालेली हत्या असं संबोधणे, दिशा सुशांत केसमध्ये बिहारहून आलेल्या सीआयडीच्या टीमला क्वारंटाईन करून 7 दिवस डांबून ठेवणे आणि त्या 7 दिवसामध्ये दिशा आणि सुशांत केसमधले सगळे पुरावे नष्ट करणे, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना उघड उघड वाईट बोलणाऱ्या राहुल गांधीच्या मांडीला मांडी लावून बसणे, हे यांचं वेगळं hindutva. करोडोंचं आराध्य दैवत प्रभू श्रीरामांना जय श्रीराम म्हणणाऱ्यांना उघड उघड हरामखोर म्हणणे, हे यांचं वेगळं hindutva.
शेंडी जानव्यापर्यंत ठीक होतं हो की शेंडी जानव्याचं hindutva मला मान्य नाही, मंदिरामध्ये घंटा बडवणारा मला हिंदू मान्य नाही, एक वेळ ते सुद्धा चालून घेतलं लोकांनी. मात्र प्रभू श्रीरामांना जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो, हे जे उद्धव ठाकरे उघड उघड बोलतात ना, हे लोकांना आता चालणार आहे का? हे राम भक्तांना आता चालणार आहे का? अरे दीन दीन म्हणत अल्लाहू अकबरचे नारे देत सगळे हे हिरवे मतदार एक गठ्ठा झालेत, एकत्र झालेत. तुम्ही जय श्रीराम म्हणत सगळे हिंदू एकत्र का होत नाहीत? डोक्यावर परिणाम झालेल्या या उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये सुद्धा हिंदू असतीलच ना? त्यांच्यापैकी कुठल्याही हिंदूला लाज किंवा शर्म वाटत नसेल का जेव्हा उद्धव ठाकरे मंचावरून त्यांना हरामखोर म्हणतात? खरे रामभक्त असते तर तिथल्या तिथेच त्यांनी सभा त्याग केलेला असता. मात्र हे त्यावर टाळ्या वाजवतात, शिट्ट्या वाजवतात, याचाच अर्थ असा आहे की यांच्या सभेमध्ये रामभक्त अजिबातच नाहीत. कसे असणार? यांच्या सभांमध्ये आता पाकिस्तानचे झेंडे नाचवले जात आहेत ना, मग तिथं रामभक्तांचं काय काम? या कोमटरावांनी, शरद पवारांनी, काँग्रेसने आणि यांच्या ते पेंग्विन पुत्र यांनी भाजपबद्दल आणि DEVENDRA FADANVIS, narendra modi, Amit Shah यांच्याबद्दल इतकं खोटं पसरवलेलं आहे, इतका द्वेष पसरवलेला आहे की आपल्यातलेच काही हिंदू जयचंद बनलेले आहेत. यांच्या हे सुद्धा लक्षात येत नाहीये की अरे हिंदुत्ववादाला नाव ठेवण्यासाठी तुमचा हा कोमटराव उघड उघड मुस्लिम धार्जिणेपणा करत आहे, वक्फ बोर्डाला पाठिंबा दिलेला आहे. उद्या तुमच्या घरादारावर टाच आली ना तर हे बाप बेटे लंडनला पळून जातील त्यांच्या मातोश्री 3 मध्ये. तुम्ही कुठे जाणार आहात? मोदींचा द्वेष करता करता तुम्ही रामाचा द्वेष करायला लागले, इतके कसे हलकट झालात? एक गोष्ट लक्षात ठेवा, जो राम का नहीं वो किसी काम का नहीं. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची, बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे. आणि हा नारा फक्त निवडणुकीपुरता नाहीये, हा जन्मभर लक्षात ठेवायचा आहे. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं म्हणणाऱ्या रामद्वेषी माणसाच्या पक्षाला, गटाला, त्याच्या उमेदवाराला अजिबात हिंदूंनी तरी किमान मतदान नाही केलं पाहिजे, इतकंच आमचं कळकळीचं आवाहन आहे. मित्रांनो, 20 तारखेला विधानसभेचं मतदान करत असताना आपण हिंदू आहोत, स्वाभिमानी हिंदू आहोत, आपण रामभक्त आहोत, एवढाच विचार डोक्यामध्ये ठेवा आणि मग मतदान करा. जाता जाता पुन्हा एक छोटीशी विनंती. प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल नुकतंच चालू केलेलं आहे, ज्यावरून प्रभू श्री रामांचं पवित्र आणि मूळ भजन सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामाचं मूळ आणि पवित्र भजन स्वतः देखील ऐका, आपल्या लहान लेकरांना सुद्धा ऐकवा, आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये शेअर करून त्यांना देखील हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठी आवाहन करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, MAHA PRAPANCHची मेंबरशिप सुरू झालेली आहे, ज्यावरून खास व्हिडिओ सादर करण्यात येत आहेत फक्त मेंबर्ससाठी. तेव्हा मेंबरशिप घ्या आणि त्या खास व्हिडिओजला सुद्धा चांगलाच प्रतिसाद द्या. मित्रांनो, प्रपंच परिवाराच्या तमाम हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या आणि अर्थार्जनाच्या नव्या कल्पना, नव्या योजना आपण लवकरच सुरू करत आहोत. तेव्हा त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा. हिंदू प्रपंच, MAHA PRAPANCH या दोन्ही युट्यूब चॅनलशी जोडले जा. narendra modi आणि अमित शहा हे महाराष्ट्रातून परत जाताना त्यांच्या बॅगा सुद्धा तपासा आणि त्यांचे खिसे सुद्धा तपासा, असं कोमटराव आपल्या भाषणामधून बोलून गेले. मात्र त्यांच्या या हास्यास्पद विधानावर तुमचं काय मत आहे हे जाणून घ्यायला आम्हाला नक्कीच आवडेल. तेव्हा तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.